महत्वाची राजकीय विश्वातून मुख्यमंत्री दावोस दौऱ्यावरून परतल्यानंतर महायुतीचे नेते एकत्र बसतील आणि त्यानंतर पालकमंत्री पदाच्या वादावरती निर्णय घेतला जाईल असं भाजपचे नेते Sudhir Mungantiwar यांनी आता सांगितलेलं आहे. आपल्या आमदारासाठी काही इच्छा व्यक्त करणं गैर नाहीये असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये वाद झाला असल्याचं बघायला मिळतंय. मात्र त्याआधीच Sudhir Mungantiwar यांनी जी ही प्रतिक्रिया दिली आहे ती अतिशय महत्त्वाची मानली जाते.
महायुतीचा महत्त्वाचा भाग असणारे एकनाथ शिंदे व त्यांचा पक्ष आहे. त्यांच्याही काही कार्यकर्त्यांसाठी, स्वतःच्या आमदारांसाठी काही इच्छा व्यक्त करणं हे गैर आहे असं मानणाऱ्यापैकी मी नाही. सध्या माननीय मुख्यमंत्री महोदय हे दावोसला गेले आहे आणि दावोसवरून आल्यावर या संदर्भातला निर्णय स्वतः मुख्यमंत्री महोदय, स्वतः उपमुख्यमंत्री महोदय आणि आमचे मंत्री व प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी हे एकमेकाच्या संमतीने, सहमतीने आणि चर्चेतून निश्चित करतील.